विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एका नवीन बॅच विषयी बोलणार आहोत, जी बॅच आपली लॉन्च होणार आहे आणि ही जी बॅच आहे ही आता नुकत्याच येणाऱ्या पदांसाठी असणार आहे आणि वनरक्षक विभागाच्या संदर्भामध्ये आपण बोलणार आहोत. वनरक्षकाची जी काय मेगा भरती आहे ही या ठिकाणी मी ॲड दिलेली आहे. तर बघा, ही ॲड काय म्हणत आहे, तर 12,991 पदाची ही भरती असणार आहे आणि सर्वाधिक ज्या काय जागा आहेत त्या नागपूर विभागामध्ये असतील. 1852 एवढ्या जागा निघण्याची दाट शक्यता आहे आणि नाशिकमध्ये 887 पदे भरली जाणार आहेत, रिक्त पदे आहेत ती. आता किती प्रमाणामध्ये ते भरतील ते आपल्याला लक्षात येणार आहेच पुढे. तर आता त्यानंतर बघा इथे काय म्हटलेलं आहे, वन विभागाच्या माध्यमातून वनरक्षक नावाचं हे जे पद आहे या पदासाठी लवकरच भरती येणार असून ती 12,991 पदासाठी असणार आहे. सर्वाधिक जागा नागपूर विभागामध्ये असणार आहेत. नाशिकमध्ये 887 असतील, छत्रपती संभाजीनगरमध्ये 1535 आणि नागपूरमध्ये 1852, चंद्रपूरमध्ये 845 जागा आहेत आणि गडचिरोलीमध्ये 1423 जागा आहेत, अमरावतीमध्ये 1188 जागा आहेत, यवतमाळमध्ये 665 आहेत, तर पुण्यामध्ये 811, कोल्हापूरमध्ये 1286, धुळ्यामध्ये 931 जागा आहेत आणि ठाण्यामध्ये 1568 जागा. तर अशा एकूण 12,991 पदांसाठी ही भरती लवकरच येण्याची दाट शक्यता आहे. या उद्देशाने आम्ही एक बॅच जी आहोत ही बॅच लॉन्च करणार आहोत. त्यासाठी सर्वांनी व्यवस्थित तयारी करा आणि आपली बॅच घेण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. त्यानंतर इथे बघा कोणत्या पदांसाठी आहे. सध्या तरी वन रक्षकसाठी येणार आहे आणि त्यानंतर आगामी भरतीमध्ये वनसेवक, शिपाई, मदतनीस, सफाई कामगार, पेंटर ऑपरेटर, रखवालदार अशा विविध पदांसाठी भरती येण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर परत पुढे पुरुषांसाठी धावण्याची जी काय चाचणी आहे ती 5 किलोमीटरची असणार आहे. 5 किलोमीटर धावावं लागेल पुरुषांना आणि मुलींसाठी असणार आहे 3 किलोमीटर धावणे महिलांसाठी. म्हणून उमेदवारांनी तयार राहणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला या परीक्षेची जर तयारी करायची असेल तर एक रानबाई उपाय आम्ही घेऊन आलेलो आहोत आणि तो काय उपाय आहे तो एकदा चेक करूयात आपण. बघा या ठिकाणी तुम्हाला या पद्धतीची आपण बॅच या ठिकाणी तयार केलेली आहे आणि ही जी बॅच आहे ही 1000 रुपयाला बॅच होती, या 1000 रुपयावरती आम्ही सवलत देत आहोत आणि ती सवलत वजा जाता ही बॅच फक्त आणि फक्त 999 रुपयाला असणार आहे. त्यासाठी तात्काळ ही बॅच तुम्ही खरेदी करा, घ्या आणि निश्चितच या बॅचचा तुम्हाला फायदा होणार आहे. या बॅचमध्ये आम्ही विविध विषय शिकवणार आहोत. यामध्ये प्रामुख्याने जीके असणार आहे आणि हे जे जीके असणार आहे हे परीक्षेमध्ये किती मार्काला आहे तेही मी सांगतो. परीक्षेमध्ये प्रामुख्याने किती मार्कासाठी प्रश्न येतात त्यावरती आपण थोडंसं बोलूयात. बघा, विषय कोणते आहेत तर परीक्षेमध्ये आता तुम्हाला जीके येणार आहे आणि जीके नंतर परत पुढे नंतरचा जो काय भाग आहे तो मराठी व्याकरणाचा असणार आहे, त्यानंतर इंग्रजी व्याकरणाचा असणार आहे आणि चौथा जो काय विषय आहे तो मॅथ आणि रिझनिंग असे दोन्ही विषय एकत्र आहेत. तर जीके वरती 15 प्रश्न आहेत आणि मराठीवरती पण 15 प्रश्न आहेत, इंग्लिशवरती 15 प्रश्न आहेत आणि मॅथ आणि रिझनिंग वरती 15 प्रश्न आहेत. असे एकूण 60 प्रश्न असणार आहेत मित्रांनो आणि हे 60 प्रश्न 120 मार्काला असणार आहेत. एक प्रश्न हा 2 मार्काला असणार आहे. त्यासाठी 120 मार्काची तयारी आम्ही स्वतः करून घेणार आहोत. जीके वरती भरमसाठ तुम्हाला काम झालेलं दिसून येणार आहे. यासाठी आम्ही स्वतः नोट्स देखील देणार आहोत. वेगवेगळ्या स्वरूपाचे लेक्चर आपण घेऊन येणार आहोत. हे लेक्चर 100% एक्झाम ओरिएंटेड असतील याची आम्ही तुम्हाला खात्री देऊयात, हा आमचा विश्वास असेल. आणि प्रत्येक ज्या काही कॉन्सेप्ट आहेत या कॉन्सेप्ट चांगल्या रीतीने कशा आपल्याला कव्हर करता येईल यावरती विशेष आमचा भर असणार आहे. त्यासाठी तुमचा प्रतिसाद असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. आणि त्यानंतर या ठिकाणी परीक्षाभिमुख इतर कुठलेही घटक असतील तर तुमच्याशी आम्ही निश्चितच मांडणार आहोत. त्या घटकाची तुम्हाला जाणीव झाली पाहिजे. तुमच्याकडून स्वतः आम्ही तो भाग करून घेणार आहोत. वेगवेगळ्या स्वरूपाच्या टेस्ट देखील आपण अवेलेबल करणार आहोत, नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत. त्यासाठी कृपया ही बॅच तुम्ही आवर्जून घ्यायला हवी. ही तुमच्यासाठी एक चांगली संधी असेल, कदाचित ही सुवर्ण संधी तुमच्यासाठी म्हणा, जेणेकरून आम्ही मोठ्या प्रमाणावरती कष्ट करत आहोत. इंग्लिश विषय मी स्वतः शिकवणार आहे आणि जीके देखील शिकवणार आहे. तर निश्चितच आपण आपल्या बॅचमध्ये भेटूयात. धन्यवाद.